राज्यातील 70हून अधिक अधिकारी आणि त्यात देखील काही मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची बातमी पावसाळी अधिवेशनादरम्यान सगळीकडे सुरू झाली. आता ही बातमी जेव्हा सुरू झालेली त्यात कुणाचंच नाव समोर येत नव्हतं, कुणावरच ब्लेम गेम होत नव्हते. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी देखील भर सभागृहात एक पेनड्राईव्ह आणला आणि हा बघा हनी ट्रॅपचा पुरावा, आम्ही दाखवलं असतं सर्वांना, पण सगळ्यांसमोर आणलं तर सरकारचीच बदनामी होईल म्हणून दाखवत नाहीये वगैरे वगैरे बोलत त्यांनी त्या पेनड्राईव्हमध्ये कुणाचा व्हिडिओ आहे हे देखील सांगितलं नाही. एवढं सगळं करून त्यांनी फक्त हेच म्हटलं की हनी ट्रॅपमध्ये नाशिक, ठाणे, मुंबई सारख्या शहरांमधील अधिकाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून जे गोपनीय दस्तऐवज असतात, सरकारचे दस्तऐवज असतात, त्यांचा ॲक्सेस घेतला जातोय. त्या व्हिडिओच्या धमकीने, हनी ट्रॅपच्या त्या व्हिडिओच्या धमकीने सरकारी कामे पूर्ण केली जात आहेत आणि या ट्रॅपमुळे सुरू असलेल्या प्रकारांमध्ये राज्याची सुरक्षा व्यवस्थाच धोक्यात असल्याचं पटोले यांनी म्हटलं. आता एवढं सगळं होत असताना वाटलं होतं नाना पटोले फडणवीसांकडे तो पेनड्राईव्ह सुपूर्त करतील, पण नाही. एवढे सगळे आरोप करून झाल्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय खुलासा केला माहितीये? नानांचा पेनड्राईव्हच गृह मंत्रालयाकडे आला नाहीये, त्यामुळे ना हनी आहे नाही कोणता ट्रॅप आहे या सगळ्यात, असं फडणवीस यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलं. मग विरोधक जर तुम्हालाच पुरावाच द्यायचा नाहीये, मग हे सगळे आरोप आणि ही सगळी स्टंटबाजी सभागृहात कशाला करण्यात आली असा देखील प्रश्न विचारण्यात आलेला. सभागृहात पेनड्राईव्ह आणून साध्य काय झालं? काहीच नाही. असो, आता हा विषय त्याहून पण पुढे जायला लागलाय. सरकारकडे पेनड्राईव्ह का नाही गेला यावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांचं स्पष्टीकरण दिलंय. वडेट्टीवार म्हणाले, हनी ट्रॅपवरून ना हनी आहे ना ट्रॅप आहे असे मुख्यमंत्री म्हणाले, पण त्या संदर्भात फार मोठी माहिती सरकारकडे देखील आहे आणि विरोधी पक्षाकडे देखील ही माहिती आहे. मागील काळात जी काही सत्ता पालट झाली ती देखील अशाच सीडीमुळे झाली. इतकं मोठं ते प्रकरण आहे, त्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर खूप काही बोलण्याची गरज नाहीये. ज्या वेळेस आम्ही ते दाखवू त्यावेळेला आम्हाला 10-20 हजार रुपयांचे तिकीट लावावे लागतील हा व्हिडिओ दाखवायला, आणि ते तिकीट लावूनच आम्हाला ते चित्र दाखवावं लागेल, पण त्यात निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलवू शकतो, एवढा मोठा भक्कम पुरावा त्या पेनड्राईव्हमध्ये आहे असा दावा जो आहे तो वडेट्टीवार यांनी केला. म्हणजे यात त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की जे जे नेते मागच्या वेळेला फुटले त्यातील काही मंत्री देखील या हनी ट्रॅपमध्ये सापडलेले, म्हणून ती सत्तापालट होऊ शकली असं सगळं स्वतः वडेट्टीवार म्हणतात. म्हणजे राज्यात हे हनी ट्रॅप महामंडळ प्रकरण कुठल्या थरावर आहे हे आपल्याला सांगितलं जातं. याच विषयात आता अजून काही इंटरेस्टिंग खुलासे झालेत. सगळं काही नव्याने जे अपडेट्स आहेत ते मी तुम्हाला सांगतोय, पण जर चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर नित्य नियमाने आम्हाला पाहताय आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, जेणेकरून असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचू शकू.
माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. जवळपास या विषयाची सुरुवात कुठून झालेली हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. आता या संपूर्ण हनी ट्रॅप प्रकरणात जास्तीत जास्त नाव कोणत्या शहराचं आलं असेल तर ते नाशिकचंच होतं. पण कालपासून जेव्हा भाजपमध्ये सामील झालेल्या प्रफुल्ल लोढावर हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आला त्यावेळी या ट्रॅपचे जाळे जळगावच्या जामनेरपर्यंत पोहोचलेत आणि मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे राहणाऱ्या या प्रफुल्ल लोढावरती मुंबईत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटकही करण्यात आल्याची माहिती मिळाली. मुंबईत 2 गुन्हे त्याच्यावर दाखल करण्यात आले असून एक पॉक्सो कायद्याच्या अंतर्गत आहे तर दुसरा बलात्कार आणि हनी ट्रॅपचा आहे. पॉक्सोमध्ये लहान मुलीचं लैंगिक शोषण त्याने केलंय असं देखील आरोप आहेत. मग काय, संजय राऊत यांनी देखील हनी ट्रॅप प्रकरणात अटक झालेल्या या प्रफुल्ल लोढाचा एक फोटो ट्विट केला आणि त्या फोटोचा पुरावा घेऊन सीबीआय चौकशीची मागणी त्यांनी केली. आणि या फोटोत कोण आहे विचार करा, भाजपाचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन प्रफुल्ल लोढासोबत आहेत आणि महाजन यांना लोढा काहीतरी भरवतायत असा तो फोटो आहे. आणि याला संजय राऊत यांनी कॅप्शन देत म्हटलंय, मुख्यमंत्री देवेंद्रजी विधानसभेतही दिशाभूल करतात, महाराष्ट्रात हनी ट्रॅप नाही असं त्यांनी सांगितलं. या एका फोटोची सीबीआय मार्फत चौकशी होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी होईल. 4 मंत्री अनेक अधिकारी अडकले आहेत. शिवसेनेतून फुटलेले 4 तरुण खासदार तेव्हाचे याच ट्रॅपमुळे पळाले होते असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी त्यांच्या ट्विटमध्ये केलाय. बरं, आता तुम्ही म्हणाल संजय राऊत काय सनसनाटी देतच असतात, त्यांच्यावर का विश्वास ठेवायचा? याला देखील उत्तर देताना संजय राऊत यांनी प्रफुल्ल लोढाचाच एक व्हिडिओ ट्विट केला ज्यात लोढा यांना बरंच काही माहिती आहे असं ते म्हणतायत आणि त्यामुळे त्यांच्याच जीवाला धोका असल्याचं देखील स्वतः लोढा सांगतायत. तो व्हिडिओ काय आहे ते देखील आपण पाहूया.
मी 2 तारखेला जामनेर पोलीस स्टेशन व SP office व मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे माझ्या स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी. कारण जामनेर तालुक्यातील ही जी विकृती आहे यांचे बरेच पुरावे माझ्याकडे आहेत व त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. मला 31 जुलै रोजी बालब्रह्मचारी म्हणणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे. आणि जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाही आहे.
कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे, परंतु मी एक मनुष्य आहे आणि मी कोणाला वहिनी म्हटलंय, कोणाला आई म्हटलंय, कोणाला मुलगी म्हटलंय, त्याची मर्यादा पाळून मी अजून चूप आहे. परंतु ज्या दिवशी आपल्या अनितीचे 100 पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या सल्ल्याची गरज लागणार नाही.
आता या व्हिडिओच्या माध्यमातून हनी ट्रॅप प्रकरणात अटकेत असलेले प्रफुल्ल लोढा यांनी एक बटन दाबले तर महाजन जमीनदोस्त होतील असं राऊतांनी ट्विट केलंय. परंतु राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी याबाबत थोडासा अजून खुलासा केलाय. त्याच व्हिडिओचा संदर्भ देत हनी ट्रॅपमध्ये अटक झालेल्या प्रफुल्ल लोढा यांनी हा व्हिडिओ वर्षापूर्वी बनवला होता आणि यात मंत्री गिरीश महाजन व वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्यापासून त्यांच्या जीवाला, लोढा यांच्या जीवाला धोका असल्याचं म्हटलं होतं. आणि त्यावेळी ते म्हणाले होते की मी जर बटन दाबलं तर संपूर्ण देश हादरेल. मग असे काय घडलं की लोढा ज्यांच्यावर आरोप केला, ज्यांच्यापासून जीवाला धोका होता त्यांच्याच मांडीवर जाऊन बसले? या लोढा यांच्या जवळ असे काय होते की ज्यामुळे संपूर्ण देशभरात तेहलका होणार होता, असा प्रश्न जो आहे तो स्वतः खडसे यांनी आता उपस्थित केलाय. या सगळ्या प्रकरणात गिरीश महाजन यांचे नाव आणि फोटो सातत्याने समोर येत असल्याने महाजन यांनी देखील काल या संदर्भात एक पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी काही फोटोज दाखवून महत्त्वाचे खुलासे केले.
प्रफुल्ल लोढा जसा सर्वपक्षीय कार्यकर्ता आहे, त्याचा एकही पक्ष असा राहिला की त्या पक्षामध्ये तो गेला नाही. आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचे तिकीट त्यांनी लोकसभेचं यावेळेलाच गेल्या वर्षी हे त्यांनी घेतलेलं होतं. मी आपल्याला ते फोटो दाखवतो. तर म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्याचे त्या ठिकाणी फोटो आहेत, सगळेच आहेत. म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल. इथे बघा, हे अध्यक्ष आहेत जयंतराव आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत. दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत, पवार साहेब आहेत. आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या, 10 वर्षापूर्वीचा फोटो मी तो बघितला. मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला, मंत्री होतो त्यावेळेला, वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला फोटो असेल. त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले. आता पवार साहेब आहेत, हे तर आपले मोठे नेते आहेत, त्यांच्यासोबत तर अशी चर्चा करतो की आता काय करतो काय नाही समजतच नाही मला तर. खरं म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये या ठिकाणी रस्त्याने चालताना झालेली आहे. इथे पवार साहेब बरोबर आहे, माझा त्या गोष्टीला काही आक्षेप नाही आहे की बाबा यांच्यावर फोटो कसा काय आला म्हणून. आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत, आता बघा उद्धवजींबरोबर हा स्वतः चालून राहिला आहे.
उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा प्रफुल्ल लोढा त्याच्या बरोबर आहेत. अनेक फोटो तसे त्यांच्यासोबत अनेक फोटो आहेत. म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते, त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे. हा फोटो अजितदादा बरोबर त्यावेळेचा आहे, पण आमचं याला काही आक्षेप असण्याचं कारणच नाही. हा बघा आता हा अजून परत एक फोटो बघा, हा उद्धवजी बरोबर हा उभा आहे, तोंडाला मास्क लावून, हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे. हा पण फोटो माझा तर 10 वर्षापूर्वीचा फोटो आहे, जुन्या बंगल्यातला, तो दिसतोय बंगला तिथे सगळा शिवनेरी बंगला. म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे <laughs> बघा जामनेरचे लोढाजी असं बोलतात की जसं की सगळं महाराष्ट्र त्यांना पादाक्रांत करायचं आहे की काय, असे गहन चर्चा ते दोघ जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतावरून स्वर्ग गाठायचा असं नाहीये. हे आंबेडकर साहेब आहेत, आता गेल्या वेळेचा लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं, त्यांच्या पक्षात ते गेले होते, त्यांच्यासोबतचा फोटो आहे, हा फोटो त्यांच्यासोबत आहे आंबेडकर साहेबांच्या सोबतचा. आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल, मला काहीच म्हणणं नाहीये. आता हा सुप्रियाताईंबरोबरचाच फोटो आहे, आता तुम्ही याला काय म्हणायचं मग? हा सुप्रियाताई यांच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे, त्यांची सवय आहे सगळीकडे जाऊन फोटो काढायची. मग मी आक्षेप घेतला का? या लोकांचा संबंध कुठे काही हँडकॅप्स लावला का? पण मला काहीतरी मूर्खासारखं बडबडायचं, वेड्यासारखं बडबडायचं. आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणतायत, आमच्या पक्षाच्या काही लोकांबद्दल म्हणतायत, हनीट्रॅपबद्दल बोलतायत, मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना, आपल्याबद्दल खूप लोक बोलतात.
आता गिरीश महाजन यांनी प्रफुल्ल लोढा हा सर्वपक्षीय नेता आहे असं म्हटलंय. व्हिडिओच्या शेवटीला आज सामनामधून काही गंभीर आरोप करण्यात आलेत. रम रमी रमणी आणि हनी ट्रॅप महामंडळ या अग्रलेखाअंतर्गत त्यांनी कोण कोण नेते घरी बसू शकतात आणि अमित शाह यांच्या रडारवर आता कोण आहे याचा खुलासा संजय राऊत यांनी केलाय. या नावांमध्ये राऊतांनी म्हटलंय की संजय शिरसाट आहेत, योगेश कदम आहेत, माणिकराव कोकाटे आहेत, दादा भुसे आहेत, संजय राठोड यांचं देखील त्यांनी नाव घेतलंय. नाशिकच्या हनी ट्रॅप मधल्या अडकलेल्या 5 मंत्र्यांपैकी देखील काहींना सरकारमधून बाहेर जावं लागेल अशी स्पष्ट सूचना गृहमंत्री अमित शाह यांनी दिल्याचं देखील राऊतांनी या लेखामध्ये म्हटलेलं आहे. यात देखील कोणत्याच मंत्र्याने हनी ट्रॅपची तक्रार न केल्याने हनी ट्रॅप वगैरे काही नाही म्हणणारे मुख्यमंत्री फक्त सरकारची अब्रू वाचवत आहे असं देखील राऊत म्हणतायत. पुढे त्यांनी आमदार खासदारांवर ट्रॅप लावून तेव्हाच महाविकास आघाडी सरकार कोसळवलं आणि त्यात 4 ते 5 मंत्री आणि काही तरुण मंत्री असल्याचा दावा देखील केलाय. सध्या प्रफुल्ल लोढामुळे चर्चेत आलेले हे हनी ट्रॅप प्रकरण चांगलं चिघळणार आहे असं दिसतंय आणि त्यांच्याबरोबर वैयक्तिक संबंध असल्याने भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन स्वतः संकटात येणार का हे देखील पाहावं लागणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत देखील नक्की कळवा. धन्यवाद.